नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर येथे अनेक ठिकाणी झाला पत्रकार दिन साजरा. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम देखील हजर. पालघर येथील सोनोपंत दांडेकर महाविद्यालयात पत्रकार दिन साजरा. भारतात दरवर्षी 6 जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवसाचे महत्त्व हे भारतीय पत्रकारितेच्या इतिहासाशी निगडीत आहे. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र प्रख्यात संपादक व पत्रकार बालशास्त्री जांभेकर यांनी प्रकाशित केले होते. त्यांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. पत्रकार दिन साजरा करण्यामागील उद्दिष्टे: एक, स्वतंत्र व जबाबदार पत्रकारितेचे महत्त्व अधोरेखित करणे. दोन, समाजातील वास्तव परिस्थिती मांडण्यासाठी पत्रकारांची भूमिका ओळखणे. तीन, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षण करण्याची गरज अधोरेखित करणे. चार, नवोदित पत्रकारांना प्रेरणा देणे. यावेळी पालघर जिल्हा पत्रकार संघातर्फे विविध कार्यक्रम, चर्चासत्रे आणि पत्रकारितेतील योगदानाचे कौतुक म्हणून सन्मान समारंभ आयोजित करण्यात आला होता. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानले जात असल्याने त्यांची भूमिका समाजात अत्यंत महत्त्वाची आहे. वार्ताहर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरो चीफची रिपोर्ट.
मित्र असल्यामुळे चांगली गोष्ट सांगितलीच पाहिजे. मला खरंच आनंद झाला आहे या ठिकाणी येऊन. कॉलेजमध्ये येताना देखील गांधीजी, बाबासाहेब, विवेकानंदांचे फोटो पाहिले, चरखा पाहिला. अशा स्वरूपाचं खूप दुर्मिळ आहे आज. फारसा वेळ न घेता विषयाकडे मी वळतो. आज पत्रकार दिवस आहे. सुरुवातीला तुम्ही बाळशास्त्री जांभेकरांबद्दल बरंच काही सांगितलं, त्यामुळे मी त्यावर फारसं काही बोलणार नाही. परंतु एक गोष्ट मुद्दामून मी सांगेन, त्यांच्याही आधीच आहे. कोणाला कल्पना असेल का भारतात पहिलं वर्तमानपत्र कधी सुरू झालं असेल? तुम्ही म्हटलं 1832ला दर्पण सुरू झालं, पण पहिलं वर्तमानपत्र भारतातलं साधारण कधी सुरू झालं असेल?